नमस्कार मित्रांनो, मी कोकणी प्रणय सहर्ष स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आम्ही चाललो मस्त की फणस काढायला. खूप दिवसांनी चॅनलवर आपल्या ब्लॉग येतोय आणि आता मस्त की चाललो फणस काढायला. तर पाहू शकता इकडं आहे पोरं, दादा आहे आणि आर्यन चाललोय फणस काढायला वरती. तर चला आता मस्तपैकी वाजलेत, आता नाही म्हटलं तरी दहा अकरा वाजलेत. मस्त की दुपारचे आणि दुपारचं निवांत वातावरण भारी वाटते. तुषार पाहू शकता घरी आहे, आम्ही फणस काढायला आलो आणि आत्ताच उठलायस काय? आणि इथं आपल्याला फणस काढायचं आहे, तर चला ये तुषार फणस काढूया.
पिका घरात आहे.
वरती तिकडं पोरं सुद्धा खेळतायत तिकडं. हाय करा, हाय करा, हाय करा.
मग ये खाली नंतर. आता चल सोबत चल मग फणस पिका खायला
कुठं फणस पिका भेटलाच पाहिजे आता.
माझ्याकडे आहे.
हाय मग आता ह. तर मित्रांनो पाहू शकता असे फणस लागलेत आता बऱ्यापैकी. हो का गिरायक आलं लगेच फणसासाठी.
हा देतो.
मला पण ते कोणाला नाही म्हणू शकत नाही दादा. हो का मस्त आहेत, नाही काय सांगू शकत नाही.
हा नाही का घे.
तर मित्रांनो हे बघा, पहिला ब्लॉग मी इकडून स्टार्ट केला होता, मला दाखवतो तिकडं. पहिलाच ब्लॉग, पहिलाच ब्लॉग. हा हा किंवा तिने सुद्धा फणस मागितला आहे. आणि पहिला ब्लॉग मी इकडून स्टार्ट केला होता. पाहू शकतो तुम्ही इकडं एक पर्याय छोटासा, इकडून पाणी वरतून यायचं. बघा आता आटालंय, आता उन्हाळ्यात पाहू शकता तुम्ही कसं आहे, आणि पावसाळ्यामध्ये भारी वाटते इकडं मस्त की हिरवल एकच नंबर. बघा ते तिकडं पण फणस आहेत आणि आपण इकडं फणस काढतोय बघा तिकडं दादा. तिकडं काजूची बोंड बघा, कुणीतरी काजूची बोंड काजू आणले होते, त्या बोंड इकडे टाकलेत काजूची, पाहूच शकताय. आणि हा कधी जाऊया. तर मित्रांनो आता हा फणस काढतोय, पाहू शकता अशी दोरी लावतोय आणि दोरीच्या साहाय्याने तो खाली फणस आता हा करणार. आर्यन फणस घे, पाहू शकताय तुम्ही. हो का, असा रशीच्या साहाय्याने खाली उतरवायचा फणस.
फणसाला काही इजा होऊ शकत नाही आता त्याच्यामुळं. हे सावकाश सावकाश चीक पाहू शकता किती गलतोय चीक. हो का, आणून घे फणस घे, अजून एक काढायचं ना. हम्म हो का, हा फणस पण मस्त झालाय, पिकला एकदम इथं. हम्म हो का, आता एकच काढलाय, अजून एक काढूया. हे असं पुसायचं पानान चीक.
पाहणार आहे.
हम्म माझ्या हाताला सुद्धा आता चीक लागलाय. काढ अजून एक काढ. हा पण फणस आपल्याला उतरवायचा खाली. वा, आपण मस्त मोठा फणस आहे अजून. आणि घे जा. तर आता घरी जाऊया आणि पिक्का फणस पण आहे अजून एक दादाच्या घरी, तो पण घेऊया, खाऊया. हम्म चला, दोन फणस मस्त की काढलेले आम्ही, हा एक आणि हा आर्यनच्याकडे एक, दोन फणस घेतला यांनी फणस एक एक, आणि माझ्या हातात रस्सी आहे. तर आता जाऊया खाली घेऊन फणस दादाच्या घरी. तुषार, तुषारचं घर आहे इकडं आणि फणस घेऊन चाललोय. तर मित्रांनो आता फणस वगैरे घेऊन आलेलो आणि पाहू शकता इकडं फणस खातोय, पिका फणस आहे या खायला. हा का, हम्म तर मस्त लागतोय फणस या खायला. तर मित्रांनो आता आपण जो फणस खाल्ला तो बारका फणस आणि हा कापा फणस आहे, पाहू शकता. कापा फणस खायला मस्त असतो एकदम. हो का, इकडं कापा फणस आहे, दीपेश आणि फणस. तर तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला.